नमस्कार, मी Gayatri Kulkarni. पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी पौष्टिक, झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीनं बनवता येईल अशी वळवटाची खिचडी बनवणार आहोत. नाश्त्याला तेच तेच पदार्थ नको वाटत असतील तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलंय. चला तर मग ही खिचडी कशी बनवायची ते बघूयात. किती खिचडी बनवायची त्या हिशोबाने येथे आपण वळवट घेणार आहोत. हे वळवट कसं वळायचं याचा सविस्तर व्हिडिओ मी अपलोड केलाय, तोही बघायचा आहे. पूर्वीच्या काळी घरोघरी गोडामध्ये या वळवटाची खीर हमखास बनवल्या जायची, पण आज आपण येथे खमंग आणि झणझणीत अशी खिचडी बनवणार आहोत. यासाठी एक मोठी वाटी भरून वळवट घेतले. इतक्या वळवटामध्ये 2 व्यक्तीसाठी खिचडी भरपूर होते. एका भांड्यामध्ये हे वळवट टाका, वरतून एक छोटा चमचा तेल टाका. या तेलामध्ये हे वळवट अगदी खमंग हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्या. वळवटाचा पूर्ण कच्चेपणा जायला हवा आणि अगदी खमंग असं भाजायला हवं. पारंपरिक पदार्थ करायला सोपे आणि चवीला छान असतात. हे वळवट काढून घेऊयात आणि परत हीच कढई गरम करायला ठेवूयात. याच्यामध्ये एक छोटा चमचा तेल टाकायचे. तेलाचा वापर फार जास्त करू नका. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग, खिसलेलं आलं, एक बारीक कट केलेला कांदा हे सगळं टाकून व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. कांद्याचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत, हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, एक टोमॅटो जो बारीक कट करून घेतलाय आणि हा टोमॅटो तेलामध्ये व्यवस्थित शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद, आवडीनुसार तिखट हे सगळं टाकून परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्या. याच्यामध्ये तुम्ही ओले मटारदाणे किंवा मग उकडलेलं सोयाबीन, स्वीट कॉर्न, कोथिंबीर असे वेगवेगळे पदार्थसुद्धा टाकू शकता. टोमॅटो शिजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 2 वाट्या पाणी टाकायचे. वळवट एक वाटी घेतलं होतं तर 2 वाट्या पाणी टाकूयात. पाणी टाकल्यानंतर पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण वळवट टाकायचे. मंद आचेवरती हे वळवट व्यवस्थित शिजून घ्यायचे. वळवट नाजूक असेल तर पटकन शिजतं आणि थोडंसं जाड असेल तर मग शिजायला वेळ लागतो. त्या हिशोबाने एखाद्या वेळेस पाणी लागू शकतं. दुसरीकडे गरम पाणी करून ठेवा. वळवट हळूहळू शिजायला लागले. येथे तुम्ही बघू शकता वळवटामधलं सगळं पाणी आटले. वळवट अगदी मोकळं मोकळं झालेलं आहे. आपली खिचडी तयार आहे. पौष्टिक असा हा नाश्ता तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. रेसिपी तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघताच, पण रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करूनसुद्धा बघत जा. काढून घेऊयात. गरमागरम खिचडी तयार आहे. कोणत्याही वेळेला बनवा. पौष्टिक पोटभरीचा नाश्ता आणि करायलाही सोपा असा हा पदार्थ. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.